डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, केवळ बाबासाहेबांनी हे संविधान लिहिल्यामुळे काही माथेफिरू, जातीवादी, मनुवादी अशा प्रकारचे लोक या बाबासाहेबांच्या संविधानाचा अवमान करत आहेत, त्याला मोडतोड करत आहेत. म्हणून याचा निषेध करण्यासाठी केवळ संविधानच नव्हे तर या ठिकाणी अनेक महापुरुषांना देखील त्या ठिकाणी महापुरुषांच्या पुतळ्याचा अवमान केला जात आहे, त्याची नासधूस केली जात आहे आणि त्याला कुठेतरी पायबंद करावा, त्याला तीव्र अशा पद्धतीनं त्या अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, याच्यासाठी परळी शहराच्या वतीनं, सर्व तमाम बौद्ध बांधवाच्या वतीनं, दलित बांधवाच्या वतीनं आणि परळीतील सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करून आज परळी बंदची हाक दिलेली आहे. परळीतील सर्व व्यापारी बांधव, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते, सर्व तमाम कार्यकर्ते या बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद देऊन या ठिकाणी परळी बंद यशस्वी केलेले आहे. या आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा द्यावी याच्यासाठी यानंतर या बंदच्या नंतर आम्ही तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहोत.
आपलं नाव आणि एक बंद कशामुळे आहे?
मी गंगाधर अप्पा रोडे, RPIचा ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष सामाजिक चळवळीमध्ये आणि सर्व समाजाच्या वतीने मी काम करतो, पण ही घटना परभणीची घडली अतिशय वाईट आहे, निंदनीय आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं निषेध करून परळी बंद त्यांना पाठिंबा असा आम्ही दर्शवलेला आहे. आणि या संविधान काही आमचं दलितांचंच नव्हे किंवा महार बुद्धाचं नव्हे, तमाम नागरिकाचं, या देशातल्या तमाम नागरिकाचं हे संविधान असून प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. म्हणून सर्वांनी प्रतिकार करणं आणि अशा पद्धतीचा उठाव करणं हे साहजिक आहे. म्हणून सर्व जातीनं या ठिकाणी प्रत्येक शहरातल्या असो, कुठल्याही असो, खेड्यातल्या ग्रामीण भागातील असतील, त्यांनी सहभागी व्हावं असं मला वाटतंय. त्या परभणीच्या त्या घटनेचा निषेध म्हणून आज जरी परळी बंद आम्ही ठेवलेले आहे, उद्या महाराष्ट्र बंद होऊ शकतो. तर हे आंदोलन इथंच न थांबणार आहे. आणि जो कोणी हरामखोरचा बदमाश आहे त्या बदमाशाला तर अटक झालेली आहे, त्याला काय व्हायचं तर होईल, पण हे जो काळीमा आहे ही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे. मग त्याच्यात जात धर्म असू शकत नाही.
ज्या जातीचा कोणीही असेल, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण ही जी प्रवृत्ती आहे ती बंद झाली पाहिजे. लहान मुलापासून मोठ्या वर्गापर्यंत, मोठ्या माणसापर्यंत सगळ्याला कळलं पाहिजे. ही घटना बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे. तो अधिकाराची पायदळी तुडवण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याचे पाय आपण काय करावं हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचे पाय तोडण्याची ताकद आपल्या समाजात असली पाहिजे आणि ती का असू नये. आणि म्हणून या ठिकाणी आज परळी बंद ठेवलेला आहे. त्याला अटक करावे. आम्ही तहसीलला जाऊन निवेदन देणार आहोत. बंद शांततेनं आहे असं एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.
Maharashtra TV live, Ashok Jogdan, Parli Vaijnath, जिल्हा बीड.